घोसरवाड येथे सिद्धेश्वर देवाच्या नवीन अश्वाचं जल्लोषात स्वागत. श्री क्षेत्र घोसरवाड सिद्धेश्वर देवाच्या नवीन अश्वाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी महिलांनी आमलीच्या घागरी, ढोल, ताशा, हलगी, बँड यासारख्या वाद्यांच्या गजरात गावातून अश्वाचं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
घोसरवाड येथील श्री सिद्धेश्वर देवाच्या अश्वाचे महिन्याभरापूर्वी निधन झालं होतं. यानंतर गावात शोककळा पसरली होती. त्यानंतर अवघ्या 10 दिवसात श्री सिद्धेश्वर देवाचा वर्धापन दिवस होता. प्रत्येक वर्षी श्रींना अभिषेक व महाप्रसाद केला जात होता. पण यावर्षी अश्वाचं निधन झाल्यामुळे फक्त अभिषेक व पूजा करून वर्धापन दिन साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. गावकऱ्यांनी निश्चय केला होता की ज्यावेळी श्रीनाथांचा नवीन अश्व येईल त्याचवेळी गावजेवण, खिराचा महाप्रसाद करायचा. आणि आज नाथांचा वार म्हणजे रविवार दिनांक 15/9/2024च्या शुभ दिवशी घोसरवाड नगरीत व नाथांच्या पंढरीत नवीन अश्वाचं मोठ्या दिमाखात व जल्लोषात स्वागत करण्यात आले. श्रीनाथांचा गव्हाचा खिराचा मान असल्यानं आज महाप्रसाद गावजेवण करून अश्वाचं स्वागत केलं. यावेळी महिलांनी आमलीच्या घागरी, ढोल, ताशा, हलगी, बँड यासारख्या वाद्यांच्या गजरात गावातून अश्वाचं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. लोकांचा जनसमूह पाहून जणू दसरा महोत्सवच सुरू आहे की काय. यावेळी घोसरवाड गावातील धनगर समाज व वारकरी, नाथांच्यावर श्रद्धा असणारे सर्व भक्त भाविक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव डवरी, घोसरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.